Hello to everyone, good morning. Devashris वर्ल्डमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जात आहोत कॅरेट लेनला. तिथे खूप साऱ्या सुंदर सुंदर, खूप सुंदर अशा डिझाईन अवेलेबल आहेत, म्हणून तुम्हाला पण ते दाखवायला घेऊन जात आहे. चला तर मग सुरुवात करू.
हॅलो टू एव्हरीवन, आज आपण आलेलो आहोत जळगावच्या CaratLane स्टोअरमध्ये, जिथे आपल्याला खूप साऱ्या व्हरायटीज दिसणार आहेत. लाईट वेटमध्ये, कमी वजनात, कमी पैशात आपण खूप छान आपली हौस भागवू शकतो. चला, आपण मॅडमांना विचारूया.
आपल्याकडे बेसिकली छान डिझाईन्स वगैरे असतात नॅचरल डायमंडमध्ये, 18-14 कॅरेट गोल्डमध्ये असतात आणि आपल्याकडे आता सध्या छान ऑफर पण चालू आहे, डायमंड व्हॅल्यूवर 30% ऑफ आहे, तर नक्की विजिट करा. बेसिकली कस्टमाइज वगैरे पण ऑप्शन होतं. ही आपल्या डिझाईन्स वगैरे आहेत व्हाईट गोल्डमध्ये, येलो गोल्ड आहे.
Very pretty.
Even आपल्याकडे 9 कॅरेटची ज्वेलरी पण असते.
असते.
इथे आपण बघत आहोत इयरिंग कलेक्शन, सुंदर डायमंड इयरिंग्स, जे आपल्याला 9 कॅरेट, 14 कॅरेट किंवा 18 कॅरेटमध्ये देखील कस्टमाइज करून मिळू शकतात. इथे तुम्ही मंथली सेव्हिंग स्कीम देखील घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला 9 महिने इन्स्टॉलमेंट भरायचे आहे आणि 10व्या महिन्यात तुम्हाला फ्रीमध्ये एक इन्स्टॉलमेंट कॅरेटलेनकडून मिळणार आहे. ही ऑफर डीपली जाणून घेण्यासाठी स्टोअरला नक्की भेट द्या.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथला स्टाफ पण खूप नाईसली बोलत आहे आणि गाईड देखील करत आहे. कुठली वस्तू कधी छान दिसेल हे देखील ते सांगत आहेत, म्हणजे आपल्याला ज्वेलरी सिलेक्शन करायला सोपं पडतं. जर तुम्ही ज्वेलरी घ्यायचा विचार करत असाल तर या स्टोअरमध्ये येऊन एकदा प्रत्यक्ष भेट नक्की द्या. प्रत्यक्ष बघून तुम्हाला सिलेक्शन सुंदर करता येईल. आता आपण बघत आहोत डायमंड चेन पेंडंट, जे अतिशय न्यू व्हरायटीचे युनिक असे आहे. मंगळसूत्र ब्रासलेटमध्ये देखील खूप व्हरायटीज इथे अवेलेबल आहे. रिंग्सवर सध्या खूप मोठी ऑफर इथे सुरू आहे. 20%पर्यंत तुम्हाला ऑफ मिळू शकतो. कलेक्शन अवेलेबल आहे.
हे आहे सॉलिटेअर डायमंड कलेक्शन, तुम्ही बघत आहात. प्रत्यक्षात अजून जास्त सुंदर दिसतं हे व्हिडिओपेक्षाही. तर मंडळी, तुम्हाला हे युनिक कलेक्शन कसे वाटत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्वेलरी बघण्यासाठी स्टोअरला नक्की भेट द्या. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्की चेकआउट करा. तर मंडळी, मी आज काय खरेदी केली ते बघण्यासाठी नेक्स्ट व्लॉग नक्की बघा. इथलं तुम्हाला कलेक्शन जे काही आवडलं असेल ते तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता. व्हिडिओला पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तुमचे काही सजेशन असतील ते देखील मला द्या, जेणेकरून मी अजून सुंदर सुंदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. Thank you, bye bye.